सर्वांना नमस्कार. लोकशाहीर शिवशाहीर annabhau साठे यांनी त्यांची फकीरा कादंबरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या झुंजार लेखणीला अर्पण केली. त्याचबरोबर annabhau साठे बाबासाहेबाबद्दल म्हणतात की जग बदलले घालून घाव, सांगून गेले मज भीमराव, अशा प्रकारचा संदेश बहुजन समाजाला शिवशाहीर लोकशाहीर annabhau साठे यांनी दिला. तरीसुद्धा annabhau साठे ambedkarwadi आहेत का नाही ह्याबद्दलचं प्रश्नचिन्ह आजही समाजामध्ये निर्माण केलं जात आहे, जाणीवपूर्वक त्याच्यावर चर्चा घडवून आणली जात आहे. म्हणून हा प्रश्न हा आहे की annabhau साठेनं जे एवढे सारे कथासंग्रह लिहिलेले आहेत, एवढ्या साऱ्या katha लिहिलेल्या आहेत, मग ह्या कथामध्ये कुठं ambedkarwadi विचार पाहायला मिळतो का? किंवा एक मोठा वर्ग असा आहे बहुजन समाजामध्ये जो शिवशाहीर annabhau साठेकडे एक ambedkari कथा कथाकार म्हणून त्याच्याकडे बघतो. तर मग ambedkari कथाकार म्हणून शिवशाहीर annabhau साठे यांची ओळख कोणत्या कथेमुळे निर्माण झाली? ज्या annabhau साठेनं ज्या सहा katha लिहिल्या ज्याच्यावरती सर्वात जास्त बाबासाहेबांच्या विचारांचा प्रभाव आहे, त्या सहा कथांचा वहापोहा आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. annabhau साठेनं लिहिलेली पहिली ambedkarwadi katha म्हणजे वळण. वळण ह्या कथेची पार्श्वभूमी अशी आहे की वीस आणि एकवीस मार्च एकोणीसशे वीस रोजी डॉक्टर बाबासाहेब ambedkar आणि शाहू महाराज यांच्या नेतृत्वामध्ये माणगाव या ठिकाणी परिषद झाली. ह्या माणगाव परिषदेमध्ये काही ठराव पारित करण्यात आले. त्यामध्ये दहा नंबरचा जो ठराव आहे तो ठराव या ठिकाणी स्पष्ट सांगतो. त्या ठरावाच्या अंतर्गत ठरविण्यात आलं की मेलेल्या जनावराचं मांस खाल्लं नाही पाहिजे, मेलेल्या जनावराचं मांस खाल्लं नाही पाहिजे हा ठराव पारित करण्यात आला आणि तसं केल्यास तो गुन्हा ठरविण्यात यावा अशा प्रकारचा दहा क्रमांकाचा ठराव पारित केला. आणि जसेही हे माणगाव परिषद संपली त्याचं लोन सगळ्या खेड्यापाड्यामध्ये पोहोचलं, सगळ्या महाराष्ट्रामध्ये पोहोचलं, देशभरामध्ये पोहोचलं. मग ते हे लोन जे आहे चळवळीचं, ह्या विचाराचं, ह्या दहा नंबरचा ठराव खेड्यापाड्यामध्ये गेल्यानंतर लोकांच्या जीवनामध्ये काय बदल झाला, अस्पृश्यांच्या मानसिकतेमध्ये काय बदल झाला, त्यांच्या मानसिकतेनं कोणतं वळण घेतलं, वळण या ठिकाणी घेतलेलं आहे, हे टिपण्यासाठी जी katha लिहिली ती katha म्हणजे वळण. ह्याचं लोण खेड्यापाड्यामध्ये पसरल्यानंतर खूप साऱ्या खेड्यापाड्यामधल्या अस्पृश्य लोकांनी, बहिष्कृत वर्गाने त्या ठिकाणी मेलेल्या जनावराचं मांस खाणं सोडून दिलेलं आहे. ह्या जो ambedkari विचारांच्या प्रभावातून लोकांच्या जीवनामध्ये झालेला हा बदल, हे लोकांच्या विचारानं घेतलेलं वळण टिपण्यासाठी annabhau साठेनं वळण नावाची katha लिहिली. annabhau साठेनं लिहिलेली दुसरी ambedkari katha म्हणजे सापळा. सापळा ह्या कथेचं बॅकग्राऊंड हे आहे की वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी महाड या ठिकाणीच्या कुलाबा जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी एक बहिष्कृत परिषदेचं आयोजन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलं. ह्या बहिष्कृत परिषदेमध्ये एक ठराव पारित करण्यात आला. तो ठराव म्हणजे मेलेली जनावरे न वढण्याबाबतचा ठराव.
आणि हाच ठरावाचं लोण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये, देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचलं आणि त्यातून लोकांच्या जीवनात काय बदल झाला हे तर ठीक आहे, परंतु हे करत असताना त्यांना गावकऱ्यांनी जो विरोध केला, गावकऱ्यांनी त्यांना अडचणीत आणण्याचा, त्यांच्या विरुद्ध जे षडयंत्र करण्याचा जो प्रयत्न केला ते टिपण्यासाठी अण्णाभाऊ साठेनं लिहिलेली कथा म्हणजे सापळा. ही सापळा नावाची कथा हरिबा महारावरती तयार केलेली आहे. सर्वात महत्त्वाचं त्यातलं कॅरेक्टर म्हणजे हरिबा महार. हरिबा महार ज्या गावामध्ये राहतो त्या गावामध्ये देशमुखाचा बैल मेल्यानंतर देशमुख त्याला सांगतो की हे बैल उचलून नेऊन बाहेर टाकतो, गावाच्या बाहेर टाक. आणि त्यासाठी आवडणे आणि आरुस नावाचं जे, आवडणे आणि आरुस म्हणजे काय, बैल मेलेलं जनावर वडण्यासाठी लागणारं साहित्य, आवडणे आणि आरुस, ह्याच्या आधारे तू ते बैल मेलेला बैल गावाच्या बाहेर टाक. त्याला सक्त विरोध करण्याचं काम हरिबा महार करतो. हरिबा महारच नाही तर हरिबा महारांचा मोठ्या पद्धतीनं बाबासाहेबांच्या विचारांचा त्यांच्यावर प्रभाव असल्यामुळं गावावरती सुद्धा त्या हरिबा महारांचा मोठ्या पद्धतीने प्रभाव असतो. गावातील कुठलाही अस्पृश्य देशमुखाच्या घरापुढे मेलेला बैल उचलून न्यायला तयार होत नाही. अशा परिस्थितीमध्ये गावकरी जे आहेत, गावकरी महारवाड्याला आणि अस्पृश्य लोकांना धडा शिकविण्यासाठी त्यांना एक षडयंत्र राखतात आणि षडयंत्रानुसार महारवाड्यातले जेवढे लोक आहेत, जेवढे जनावर आहेत त्यांचे आहेत, हे जनावर जसेही माळावरतीच चरायला जातात किंवा त्यांच्या शेतामध्ये जातात गावकऱ्यांच्या, तसेही त्या जनावरांना कोंडवाड्यामध्ये टाकल्या जातं आणि त्यांच्यावर आर्थिक भुर्दंड टाकला जातो. इकडं तर हरिबा महाराने तर एवढं मोठं बंड केलेलं असतं की ते बाबासाहेबाचा आदेश, मेलेली जनावर न वडण्याचा जो आदेश आहे, आदेशाला प्रमाण म्हणून त्यांना त्याच्या आवडणे आणि आरूस हे बैल वडण्याचं जे शस्त्र असतं, जे साहित्य असतं, साधन सामुग्री असते, ती जाळून टाकलेली असते. मोठ्या पद्धतीनं कोंडवाड्यामध्ये महारांची जनावरं टाकली जातात गावात गावकऱ्याकडून आणि त्यांच्याकडून आर्थिक भुर्दंड त्यांच्यावर बसवला जातो. एक प्रकारे सापळा रचला जातो. मग आता ह्या सापळ्याला उत्तर द्यायचं कसं? गावातून तालुक्याला जो जाणार रस्ता असतो हा पळस माळातून जात असतो. पळस माळ हा सरकारी असतो आणि त्याचा प्रत्येक वर्ष, प्रत्येक पाच वर्षानंतर एकदा तालुक्याच्या ठिकाणी त्या पळसमाळाचा एक विशिष्ट रक्कम भरून त्या ठिकाणी लिलाव केला जातो. हरिबा महार तालुक्याला जातो. तालुक्याला गेल्यानंतर त्या ठिकाणच्या प्रशासकीय अधिकाऱ्याला भेटतो आणि प्रशासकीय अधिकाऱ्याला भेटल्यानंतर ज्या पळसमाळा तो वरती गावकऱ्यांचे गुरं जळत त्या ठिकाणी चरत असतात त्या पळसमाळाचा ताबा लिलावाद्वारे पाच वर्षासाठी स्वतःच्या ताब्यामध्ये घेतो.
मग गावातली जनावरे जशी ह्या पळसमाळावरती चरायला येतात तसंही हरिबा महार आणि त्यांचे साथीदार हे सर्व जनावर कोंडवाड्यामध्ये टाकतात. ज्या पद्धतीनं कोंडवाड्यामध्ये महारांची जनावरं गावकऱ्यांनी टाकली तसे गावकऱ्यांची जनावरं सातत्यानं पळस मा माळावरती येतात, त्यांची सातत्यानं कोंडी केली जाते, त्यांना कोंडवाड्यामध्ये टाकलं जातं. त्यामुळं पाटील आणि गावकरी परेशान होतात. ह्या परेशानीला कंटाळून त्यांनी जो सापळा रचलेला असतो गावकऱ्यांनी, हा सापळा ते मागे घेतात आणि हरिबा महारांनी केलेलं बंड पुन्हा एकदा या ठिकाणी सक्सेस होतं. या कथे सापळा नावाच्या कथेमध्ये गावकऱ्यांनी टाकलेला सापळा हरिबा महार आणि त्यांचे सहकारी कशा पद्धतीनं तोडतात ह्यावरती प्रकाश टाकण्याचं काम या ठिकाणी annabhau साठे यांनी केलेलं आहे. आणि annabhau साठेवरती ambedkari विचाराचा प्रभाव यातून सुद्धा सिद्ध होतो. annabhau साठेनं लिहिलेली तिसरी ambedkari katha म्हणजे उपकाराची फेड. उपकाराची फेड बाबासाहेबांच्या त्या थेरीवरती अवलंबून आहे. बाबासाहेब एका ठिकाणी म्हणतात की जात भारतातली समाज व्यवस्था म्हणजे ही जी जाती व्यवस्था आहे, समाज व्यवस्था आहे, ही समाज व्यवस्था मोठ्या एखाद्या मनोऱ्याप्रमाणे, मोठ्या इमारतीप्रमाणे बहुमजली. आणि त्याचं एक खास वैशिष्ट्य आहे की प्रत्येक मजल्यावरती जो व्यक्ती जन्माला येतो त्याच मजल्यावरती तो मारतो आणि एका मजल्याहून दुसऱ्या मजल्यावरती किंवा खालच्या मजल्यावरती जाण्याची कुठल्या प्रकारची त्या ठिकाणी सोय नाही. अशा प्रकारचं वर्णन म्हणजे क्रमिक असमानतेचं सिद्धांत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. या क्रमिक अस असमानतेच्या सिद्धांतावरलाच आधारून annabhau साठेनं जी katha लिहिली त्या कथेचं नाव आहे उपकाराचे फेड. उपकाराचे फेड या कथेमध्ये मळू महार असेल, लकू मांग असेल, शंकर चांभार असेल आणि मन्या परीट ह्या चार जे गावातले जे वेगवेगळ्या ठिकाणचे कॅरेक्टर आहेत ह्या चार कॅरेक्टरचा या ठिकाणी कथेच्या माध्यमातून प्रत्येकाचा रुबाब कसा वेगळा आहे, प्रत्येकामध्ये जाती अस्मिता कशा टोकदार आहेत. म्हणजे मळू महार चांभारांना कमी मानतो किंवा चांभार मांग आणि महारांना कमी मानतो, जो परीट मन्या आहे हा इतरांना कमी मानतो. म्हणजे एक प्रकारची क्रमिक असमानता जी आहे, जाती व्यवस्थेचं भयान वास्तव, हे वास्तव मांडण्याचं काम उपकाराचे फेड नावाच्या कथेमध्ये annabhau साठेनं या ठिकाणी केलेलं आहे. annabhau साठे यांनी लिहिलेली चौथ्या नंबरची ambedkari katha म्हणजे कोंबडी चोर. ही कोंबडी चोर katha जरी विनोदी वाटत असेल तर त्याचं बॅकग्राऊंड जर आम्ही पाहायला गेलं तर एक गोष्ट लक्षात येते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकदा पंजाबमधील पतियाळा या ठिकाणी एकोणतीस ऑक्टोबर एकोणीसशे एक्कावन्न सालीच्या सभेमध्ये बोलतात की आजही आम्हाला जरी स्वातंत्र्य मिळालं, स्वराज्य मिळालं असं वाटत असेल तर हे स्वराज्य आमचं नाही, तर हे स्वराज्य त्यांचं आहे. आजही आम्ही गुलामीमध्ये आहोत.
अशा प्रकारची भावना डॉक्टर बाबासाहेब ambedkar त्यांच्या भाषणातून व्यक्त करतात. ह्याच आधारे annabhau साठेनं एक कथा लिहिली. ती कथा म्हणजे मी सांगितल्याप्रमाणे कोंबडी चोर. ह्या कोंबडी चोर मधलं एक महत्वाचं एक कॅरेक्टर आहे, ते कॅरेक्टर म्हणजे रामू. रामू नावाचं हे एक अस्पृश्याचं एक लेकरू असतं, एक माणूस असतो, मुलगा असतो. हा जो आहे त्याचं एक खास वैशिष्ट्य आहे, हा कोंबड्या चोरण्याचं काम करतो. आणि कोंबड्या चोरण्याचं सुद्धा त्याच्याकडे एक टेक्निक आहे, एक कौशल्य आहे. कसलीही कोंबडी असो तो पकडतो, किती अडचणीत असो तो पकडतो, किती उंचीवर असो ते पकडतो. म्हणजे कोंबड्या पकडण्याचं त्याला एक कौशल्य आहे आणि सातत्यानं तो कोंबड्या चोऱ्या करून स्वतःच्या उदरनिर्वाह त्या ठिकाणी करत असतो. आणि त्या ठिकाणी ह्या कथेमध्ये आणखीन एक कॅरेक्टर म्हणजे मास्तर, म्हणजे शिक्षक. मास्तर आणि रामू यांच्यामध्ये जो डायलॉग होतो, ह्या डायलॉगच्या आधारे ambedkari विचार या ठिकाणी वाचकांना देण्याचं काम, आम्हाला तुम्हाला देण्याचं काम annabhau साठेने केलं. मास्तर एक दिवस रामूला चहा पिण्यासाठी हॉटेलमध्ये घेऊन जातो. हॉटेलमध्ये घेऊन गेल्यानंतर त्या ठिकाणी त्या ठिकाणी मोठे मोठे उपदेशाचे डोस द्यायला लागतो आणि म्हणतो की बाबा आपण स्वातंत्र्य झालेलो आहे, तुम्हाला स्वराज्य मिळाले, आम्हाला स्वराज्य मिळालेलं आहे, आता तू हे कोंबड्या चोरण्याचं सोडलं पाहिजेस. तेवढ्यात चहा येतो. चहा आल्यानंतर जो रामूला जो चहा येतो तो रामूला चहा फुटक्या कपामध्ये, दांडा तुटक्या कपामध्ये, फुटक्या कपामध्ये, मळकट कपामध्ये रामूला चहा येतो, तो स्वच्छ कपामध्ये, चांगल्या कपामध्ये हा त्या ठिकाणच्या मास्तराला चहा येतो. चहा घेता घेता रामू लागली त्याला उत्तर देतो, मास्तर हे बघा, हे माझा कप आहे तुटलेला, मळलेला, कान तुटलेला, आणि हा तुमचा कप आहे, हा स्वच्छ कप आहे. मला सांगा स्वराज्य नेमकं कोणत्या कपाला मिळालं, तुमच्या की माझ्या? अशा प्रकारचं बंडखोर विचार मांडणारा रामू त्या कथेमध्ये ambedkari विचार इनडायरेक्टली सांगत असतो. म्हणून ही कथा सुद्धा, कोंबडी चोर नावाची कथा सुद्धा ambedkari कथा म्हणून या ठिकाणी ओळखली. annabhau साठे यांनी लिहिलेली पाचव्या नंबरची ambedkari कथा म्हणजे सोन्याचा मणी. सोन्याचा मणी ही जी कथा आहे, ही कथा एका म्हातारीवरती आहे. अशी म्हातारी जी म्हातारी मेल्यानंतर, म्हणजे मी मेल्यानंतर म्हातारीला वाटतं मी मेल्यानंतर माझ्या तोंडामध्ये एखादा सोन्याचा मणी तोंडामध्ये असला पाहिजे. कुठल्याही माणसाला असं वाटतं व मी मेल्यानंतर माझ्या मृतदेहावरती एखादा सोनं असलं पाहिजे, सोन्याचा तुकडा असला पाहिजे. आणि म्हातारीला सुद्धा तसंच वाटत होतं की बुवा एक सोन्याचा जो मणी आहे हा मणी हा माझ्या तोंडामध्ये असला पाहिजे. आणि म्हणून आयुष्यात मधून एक खूप मोठे कष्टाने एक सोन्याचा मणी तिने सांभाळून ठेवलेला असतो मेल्यानंतर स्वतःच्या तोंडामध्ये टाकण्यासाठी.
परंतु नंतरच्या कालखंडामध्ये ambedkari चळवळीचा झंझावात, ह्याचं प्रबोधन गाव पातळीवरती पोहोचतं, खेड्यापर्यंत पोहोचतं, महारवाड्यापर्यंत पोहोचतं, अस्पृश्यापर्यंत पोहोचतं, बहिष्कृत वर्गापर्यंत पोहोचतं. आणि आंबेडकरांची ही चळवळ ज्या वेळेला त्या म्हातारीला माहीत होते आणि ह्या चळवळीसाठी पैसा असणं एक महत्त्वाचं साधन आहे हे तिला माहीत होतं, त्यावेळेला जो मणी तिनं मेल्यानंतर स्वतःच्या तोंडामध्ये ठेवण्यासाठी तयार केलेला असतो तो सोन्याचा मणी ती म्हातारी बाबासाहेबांच्या चळवळीच्या प्रभावात येऊन बाबासाहेबांच्या चळवळीला समर्पित करते. हे सर्व टिपणारी कथा म्हणजे सोन्याचा मणी नावाची कथा annabhau साठेनं लिहिलेली आहे. annabhau साठेनं लिहिलेली सहाव्या नंबरची आणि सर्वात महत्त्वाची कथा जी आहे, ambedkari कथा म्हणून तिला ओळखलं जातं. त्या कथेचं टायटल आहे, शीर्षक आहे बुद्धाची शपथ. बुद्धाची शपथ नावाची कथा annabhau साठे यांनी लिहिली. ती कोणत्या पार्श्वभूमीवरती लिहिली? डॉक्टर बाबासाहेब ambedkar केलेल्या धम्मक्रांतीनंतर, म्हणजे धम्मदीक्षा बाबासाहेबांनी घेतल्यानंतर या धम्मदीक्षेचं लोण सगळ्या गावामध्ये पसरलं आणि गावातल्या महारवाड्यातल्या खास करून लोकांनी, महारांनी स्वतःला बुद्ध म्हणून डिक्लेअर केलं. बुद्ध म्हणून डिक्लेअर केल्यानंतर त्याचा परिणाम काय झाला? गाव पातळीवरचा एक उदाहरण त्यांनी दिलेलं. चिंचणी गाव असतं. चिंचणी गावामध्ये पाच महाराचे लेकर असतात, मित्र असतात आणि त्यातल्या एका मित्राचं रेडकू जे आहे पाटलाच्या शेतामध्ये जातं. पाटलाच्या शेतामध्ये गेल्यामुळं पाटील घरी येतो आणि त्या पोराच्या आईला बोलतो. पोराच्या आईला बोलल्यामुळं तिची आई रागामध्ये येऊन त्या पोराला मारते, शिक्षा देते. मग त्या पोराला असं वाटतं, रेडकू शेतामध्ये गेलं, रेडकूला सजा देण्यापेक्षा मला सजा या ठिकाणी भेटली, सजा ही रेडकूला भेटायला पाहिजे. म्हणजे बाबासाहेबांना जो सिद्धांत सांगितला, अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त गुन्हेगार असतो, ह्या थीमला घेऊन ही कथा लिहिलेली आहे. आणि मग पाच पोरं ठरवतात की आता आपल्याला घरी जायचंच नाही, माझ्यावर अन्याय झालेला आहे, आपल्यावर अन्याय झालेला आहे आणि आपण आता बुद्ध झालेलो आहोत आणि आपण आता बुद्धाची शपथ घेऊया. आपलं दैवत म्हणजे बुद्ध आहे, आपण बुद्धाची शपथ घेऊया. बुद्धाची शपथ हे पाचही विद्यार्थी घेतात, मुलं घेतात आणि चिंचणी गावातून ट्रेननं मुंबईतल्या वरळीकडे रवाना होतात. म्हणजे चिंचणी ते मुंबईतील वरळी ह्या दरम्यानचा थक्क करणारा जो प्रवास आहे, हा प्रवास टिपण्याचं काम annabhau साठेनं बुद्धाची शपथ नावाच्या कथेमध्ये लिहिलं. कथेच्या शेवटी हे मुलं वरळीतील त्यांच्या आप्तसोयकियाला भेटतात आणि आप्तसोयकियाला भेटल्यानंतर जे अगोदर उपाशी असतात, ज्यांच्या अंगावर थंडीच्या बचावासाठी कापडं नसतात, पिण्यासाठी पाणी नसतं, हे सर्व त्यांना भेटल्यानंतर, आप्तसोयक्याला भेटल्यानंतर ही सर्व मुलं एका रूममध्ये येतात आणि रूममध्ये येऊन मांडी घालून असे हात जोडतात आणि त्यांचे होठ थरथरायला लागतात आणि होटाद्वारे या कथेचा शेवट अण्णाभाऊ साठेनं केलेला आहे. त्या कथेचा शेवट ज्या तीन शब्दांनी केले, तीन शब्द महत्त्वाचे आहेत. अण्णाभाऊ साठे बुद्धाची शपथ नावाच्या कथेचा शेवट करतात, बुद्धम शरणम गच्छामी. या तीन शब्दांनी अण्णाभाऊ साठे बुद्धाची कथा नावाच्या ह्या कथेचा शेवट करतात. आणि ह्या सर्व कथेच्या आधारे आपण असं म्हणू शकतो, आंबेडकरी पहिले आंबेडकरवादी कथा लेखक कोणी असतील, कथाकार कोणी असतील, ते शिवशाहीर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आहेत. ह्याच्यामध्ये आणखीन तुम्हाला जर काही वाटत असेल, आणखीन काही साहित्य, आणखीन काही कथा आहेत ज्या आंबेडकरवादासोबत नातं जोडणारे आहेत, आपण सर्व कमेंट बॉक्समध्ये टाकाव्यात. आणि सर्वात शेवटी आणखीन एक टीप या ठिकाणी मी सांगतो की मी सातत्याने या कथेमध्ये हे बोलत असताना महार हा शब्द प्रयोग केलेला आहे. हा महार शब्द हा पूर्वाश्रमीचे महार आणि आजच्या बुद्धिस्ट बांधवांसाठी आहे. तो कथेचा डायरेक्टली वापर केल्यामुळं महार शब्द आलेला आहे. आजच्या बुद्धिस्ट बांधव आणि पूर्वाश्रमीचे महार या अर्थानं आपण ते घेतला पाहिजे. ज्या वेळेला माझ्या शब्दामध्ये मांग शब्द येतो त्यावेळेला मांग शब्द पूर्वाश्रमीचा मांग आणि आजचा मातांग ह्या अर्थाने आपण घेणं अपेक्षित आहे. आपण घ्याल ही अपेक्षा. धन्यवाद.